श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनच्या दिवशी बहीण भावाला ओवाळत असते, भावाचे औक्षण करत असते. भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी या दिवशी हे औक्षण केले जाते. औक्षण करताना औक्षणाचे ताट आपण तयार करत असतो आणि या ताटामध्ये कोणकोणत्या वस्तू घ्यायला हव्यात आणि कोणती वस्तू ताटामध्ये कुठे ठेवायची आहे, तसेच औक्षण करताना कोणत्या वस्तूंचा मान आहे, औक्षण कसे करावे आणि राखी जी आहे तर ती कशी बांधावी अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अगोदर पाहूया ते म्हणजे आपल्याला रक्षाबंधन दिवशी कोणकोणते साहित्य ताटामध्ये ठेवायचे आहे आणि यानंतर या प्रत्येक साहित्याचे काय महत्त्व आहे, या वस्तूंना विशेष असा मान का आहे आणि या वस्तू कोणत्या ठिकाणी मांडायच्या आहेत तर हे आपण पाहणार आहोत. ताटामध्ये आपण वस्तू घेणार आहोत ते म्हणजे कुंकू, त्यासोबत हळदसुद्धा घ्यायची आहे, अक्षदा, त्यानंतर सुपारी किंवा नाणे किंवा सोने, किंवा आपण या सर्व वस्तू घेऊ शकतो की सुपारीसुद्धा घेऊ शकतो, नाणेसुद्धा आणि सोनेसुद्धा. यानंतर राखी घ्यायची आहे, मिठाई घ्यायची आहे, निरंजन घ्यायचं आहे म्हणजे दिवा घ्यायचा आहे, तसेच श्रीफळ घ्यायचं आहे. काही भागामध्ये श्रीफळसुद्धा ताटामध्ये ठेवलं जातं, काही भागामध्ये ठेवत नाहीत. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला करायचं आहे. श्रीफळ जर आपण घेतले तर त्याला आपल्याला रक्षासूत्राचा धागा 5 वेळे गुंडाळून घ्यायचा आहे. त्यानंतर काही भागांमध्ये कलश जो आहे तर तो सुद्धा ताटामध्ये मांडला जातो. आता हळदी कुंकू जे आहे, हळद जी आहे तर ती आपण कुंकवासोबत प्रत्येक पूजेमध्ये, प्रत्येक धार्मिक विधीमध्ये वापरत असतो. जरी आपण रक्षाबंधनच्या दिवशी हळदीचा वापर करत नसलो तरीसुद्धा हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे म्हणून ती ताटामध्ये ठेवायची आहे. कुंकू हे आदिशक्तीचे प्रतीक आहे. कुंकवामध्ये एक सकारात्मक ऊर्जा असते आणि कुंकवाला सुद्धा धार्मिक विधीमध्ये अतिशय महत्त्व आहे. कोणतीही आपण जेव्हा पूजा करतो त्यावेळेला पहिल्यांदा कुंकवाचा टिळक करतो, त्याचप्रमाणे रक्षाबंधनच्या दिवशी सुद्धा भावाला आपण कुंकवाचा टिळा लावत असतो. यामुळे भावाच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी येत असते. यानंतर अक्षदा ज्या आहेत तर ते आपण घेताना अखंड घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या कीड लागलेल्या अक्षता घ्यायच्या नाहीत. अक्षतांना सुद्धा शुभकार्यामध्ये अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावे तर यासाठी ह्या अक्षदा ज्या आहेत तर त्या ताटामध्ये घ्यायच्या आहेत. तसेच अक्षदा म्हणजेच तांदूळ जे आहेत तर ते संपन्नतेचे सुद्धा प्रतीक आहे. तसेच सोने आणि सुपारी, आपल्या भावाचे आयुष्य जे आहे तर ते सुपारीप्रमाणे टणक व्हावे, अविनाशी बनावे आणि सोन्याप्रमाणे चमकावे म्हणून आपल्याला सोने आणि सुपारी ही सुद्धा ताटामध्ये घ्यायची आहे. त्याचप्रमाणे मिठाई जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे, कारण मिठाईशिवाय रक्षाबंधन हे अपूर्ण मानले जाते आणि बहीण भावाच्या नात्यामध्ये गोडवा कायम राहावा म्हणून मिठाई ताटामध्ये घ्यायची आहे.
निरंजन म्हणजे दिवा, तर हा सुद्धा आपल्याला ताटामध्ये ठेवायचा आहे. दिवा आपण जेव्हा प्रज्वलित करतो तेव्हा त्या ज्योतीभोवती एक सकारात्मक वलय तयार होत असतं. दिव्यामध्ये सुद्धा एक अलौकिक शक्ती आहे. अग्निदेवतेचा वास हा दिव्यामध्ये असतो आणि दिवा घेताना तेलाचा घ्यायचा आहे, तुपाचा दिवा चुकूनही घ्यायचा नाही, कारण तुपाच्या दिव्याने आपण फक्त देवांना ओवाळतो. व्यक्तीला ओवाळताना आपल्याला तेलाचाच वापर करायचा आहे, त्यामुळे आपल्याला तेलाचा दिवा म्हणजे तेलाचेच निरंजन घ्यायचे आहे. तसेच नारळ जे आहे तर ते विष्णूचे प्रतीक आहे. श्री विष्णूंचा आपल्या भावाला आशीर्वाद मिळावा म्हणून आपल्याला नारळ जो आहे तर तो घ्यायचा आहे. काही भागांमध्ये भावाच्या डोक्यावरती कापूस सुद्धा ठेवला जातो. आपल्याकडे अशी पद्धत असेल तर कापूस सुद्धा घ्यायचा आहे. आता औक्षणाचे ताट तयार करताना त्या ताटामध्ये मध्यभागी आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत. त्याच्यासमोर पुढच्या बाजूला निरंजन ठेवायचं आहे म्हणजे दिवा ठेवायचा आहे. उजव्या बाजूला हळदी कुंकू, कापूस, सुपारी, सोने तर या वस्तू ठेवायच्या आहेत. त्याचप्रमाणे जर आपण नाण्याने ओवाळणार असू तर नाणेसुद्धा ठेवायचे आहे. आणि तांदळाच्या पाठीमागच्या बाजूला आपल्याला राखी ठेवायची आहे. डाव्या बाजूला श्रीफळ, मिठाई ठेवायची आहे. कलश ठेवण्याची पद्धत असेल तर डाव्या बाजूला मागच्या बाजूस आपल्याला कलश जो आहे तर तो सुद्धा ठेवायचा आहे. आता राखी जी आहे तर ती आपण जेव्हा ताटामध्ये ठेवणार आहोत त्या अगोदर आपल्याला 4 थेंब पाणी तिच्यावरती टाकायचं आहे आणि 2 मिनिटं ती राखी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यामुळे राखी पवित्र होते आणि दैवी तत्व हे राखीमध्ये सामावले जाते. आता हे जे आपण ताट तयार केलेले आहे तर हे ताट आपल्याला डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचे नाही, तर थोड्याशा अक्षता किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आणि त्यावरती हे ताट जे आहे तर ते ठेवायचे आहे. तसेच राखी बांधताना भावाचे तोंड पूर्वेकडे, बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे, चुकूनही दक्षिण दिशेला तोंड नसावे. आता राखी जी आहे तर ती बांधताना बऱ्याच वेळेला काही जण भावाला खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती बसवतात, परंतु आपल्याला पाटावरतीच राखी बांधायची आहे, खुर्चीवरती किंवा सोफ्यावरती चुकूनही बसवू नये. आता एक छान असा पाट मांडायचा आहे, त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे आणि औक्षणाचं ताट आपल्याला फुलांच्या पाकळ्या ठेवून त्या पाटासमोर आपल्याला त्या पाकळ्यांवरती ठेवायचं आहे. त्यानंतर भावाला पाटावरती बसायला सांगायचं आहे. भावाच्या डोक्यावरती टोपी असावी किंवा रुमाल तरी असावा. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे तर भावाला कुंकवाचा टिळा लावायचा आहे. कुंकू ओले करून आपल्याला टिळा लावायचा आहे. त्यानंतर हा टिळा लावताना उजव्या हाताच्या मधल्या बोटाने लावायचा आहे. तसेच त्यावरती थोड्याशा अक्षता चिकटवायच्या आहेत, डोक्यावरती अक्षता टाकायच्या आहेत. जर कापूस ठेवण्याची पद्धत असेल तर कापूस डोक्यावरती ठेवायचा आहे. त्यानंतर सुपारी, सोने आणि नाणे तर असं एकत्र घ्यायचं आहे किंवा सेपरेट घ्यायचं आहे आणि आपल्याला ओवाळायचं आहे. आता ओवाळताना काय करायचं, ताटातून सुपारी घ्यायची. आपण एका एका वस्तूने ओवाळणार असू तर एक एक वस्तू घ्यायची आणि सर्व वस्तूंनी एकत्र ओवाळणार असू तर ताटातून सुपारी आणि सोनं घ्यायचं आहे. भावाच्या कपाळावर मध्यभागी, भुवयांच्या मध्यभागी लावायचं आहे.
त्याच्या उजव्या खांद्याला लावायचं आहे. त्यानंतर उजवीकडून डावीकडे ओवाळायचं आहे, म्हणजे घड्याळाचा काटा ज्या दिशेमध्ये फिरतो तर त्या प्रकारे ओवाळायचं आहे. पुन्हा ही सुपारी ताटाला लावायची, पुन्हा डावीकडून उजवीकडे ओवाळायचं आणि परत उजवीकडून डावीकडे ओवाळायचं. तर असं 3 वेळेला ओवाळायचं आहे. यानंतर 3 वेळेला आपल्याला दिव्याने ओवाळायचं आहे आणि हे ओवाळताना दिव्याच्या वातीचा प्रकाश हा भावाच्या चेहऱ्यावरती पडला पाहिजे असे ओवाळायचे आहे. आता आपण जेव्हा सोने सुपारी भावाच्या कपाळाला लावतो तर तेव्हा शिवशंकरांच्या सात्विक लहरी आपल्या भावाला मिळत असतात. तसेच दिव्याने ओवाळताना भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. आणि औक्षण करून झाल्यानंतर आपल्याला राखी बांधायची आहे. राखी बांधताना 3 गाठी बांधायच्या आहेत. 3 गाठी म्हणजे काय, ब्रह्मा विष्णू महेश तर यांचे प्रतीक अशा या 3 गाठी आहेत. पहिली गाठ जी आहे तर ती आपल्या भावाच्या प्रगतीसाठी, त्याच्या चांगल्या आरोग्यासाठी. दुसरी गाठ जी आहे तर ती बहिणीच्या सुखासाठी आणि तिसरी जी गाठ आहे तर ती बहीण भावाचं जे नातं आहे तर ते कायमस्वरूपी घट्ट राहावं. तर अशा 3 गाठी आपल्याला मारायच्या आहेत. यानंतर भावाला मिठाई भरवायची आहे. भाऊ जर मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडायचं आहे आणि बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडायचं आहे. आणि त्यानंतर बहिणीने भावाला श्रीफळ द्यायचे आहे. श्रीफळ जे आपण घेतलेले आहे तर ते न सोलता घ्यायचे आहे आणि आवर्जून त्याला रक्षासूत्राचा धागा गुंडाळलेला असावा. आणि यानंतर शेवटी भावाने बहिणीला भेटवस्तू द्यायचं आहे. तर रक्षाबंधन जे आहे तर ते आपण अशा प्रकारे साजरे करू शकतो. आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर या वस्तूंचा या दिवशी मान असतो, त्यामुळे या वस्तू ताटामध्ये असायलाच हव्या.